नमस्कार. नर्मदे हर. माझी नर्मदा परिक्रमा dot blogspot dot com या संकेतस्थळाला वाहिलेल्या यूट्यूबच्या या चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. लेखांक एकशे पस्तीसावा, सेमरद्याचे रेवामंदिर, बडा बडद्याचा जलेश्वर व अक्षय आंबेडकर. बोधवाड्याचं देवपथलिंग पाहून पुढे निघाल्यावर काठाने जाणारा मार्ग मोठा मजेशीर होता. या भागामध्ये नर्मदा मातेच्या काठावरील गाळ मातीमध्ये चुना मिसळून विचित्र आकाराच्या कडक मूर्ती तयार होतात. या मूर्तींमध्ये इतके चित्रविचित्र आकार तयार असतात की एखादा जरी आकार कुठल्या तरी देवतेच्या जवळपास जाणारा सापडतोच. त्यामुळे अगदी चार हात वगैरे असलेल्या देवाच्या मूर्ती देखील सापडतात. मला इथे असे अनेक सुंदर आकार सापडले, परंतु त्यांचं वजन आणि ठिसूळपणा यामुळे मी एकही दगड सोबत घेतला नाही. तसंही निसर्गामध्ये भ्रमण करताना शक्यतो तिथल्या कुठल्या गोष्टी घरी उचलून आणू नयेत असं एक सर्वसाधारण गृहीतक आहे. या चित्रविचित्र आकाराच्या मूर्ती मैयाच्या प्रवाह वाढल्यावर पुढे वाहत जातात आणि त्यामुळे इथून पुढच्या बऱ्याच घाटांवर असे दगड आपल्याला सापडतात. इथे बगाड नावाची एक नदी मी अतिशय सहज पार केली. आपण बघू शकताय की बगाड नदी पार केली होती ती जागा या नकाशामध्ये लाल खुणेनं दाखवलेली. नदीचं पात्र मोठे पण संगमापाशी छोटीशी. गांगलोत किंवा गांगली या गावामध्ये नांदिकेश्वर नंदिकेश्वर महादेवाचं तीर्थ आहे, त्याचं देखील दर्शन घेतलं. इथे गंगामाता नर्मदा मातेला येऊन मिळते अशी मान्यता आहे. या संपूर्ण टापू टापूमध्ये अनेक छोट्या मोठ्या नद्या नर्मदा मातेला येऊन मिळत होत्या. गांगलोत गावामध्ये मी सात मात्रा नावाची नदी पार केली. ही नदी फार सुंदर होती. हे गांगलोतचं नंदिकेश्वर तीर्थ आपण बघतोय. पुढे अक्कलबाडा नावाचं गाव लागतं. त्याच्या काठाने चालताना वाटेमध्ये असलेल्या गंगाकुंडाचं दर्शन घेतलं. इथे वाघू नावाची नदी आडवी आली होती, तिचं देखील तीर्थप्राशन करून ती पार केली. या गावामध्ये एक रामाचं मंदिर आहे. तसेच गावाबाहेर देखील अनेक छोटी मोठी मंदिर आहेत. अक्कलवाडा याच गावाची अनेक नाव आहेत. कोणी याला अक्कलबारा म्हणतं तर कोणी एकलबारा, कोणी अक्कलबाडा म्हणतं तर कोणी अक्कलवाडा. काठावर वाघनाथ महादेव आणि जगन्नाथ महादेवांची मंदिर आहेत. यालाच काही लोक वाघेश्वर आणि जागेश्वर असं देखील म्हणतात. शिवलिंगांवर असलेल्या वाघासारख्या पट्ट्यामुळं वाघनाथ हे नाव पडलं असावं. हे श्री वाघनाथ महादेव आणि हे जागेश्वर किंवा जगन्नाथ महादेव. नर्मदा मातेचा रम्य असा किनारा या भागातला आपल्याला बघायला मिळतो. काठाने चालत जाताना समोर पायवाटेकडे आपलं लक्ष असतंच. इथे मला दोन व्यक्तींची पदचिन्ह जागोजागी दिसू लागली. एक व्यक्ती बूट घालून चालत होती तर दुसरी व्यक्ती अनवाणी होती. बराच काळ मी या पावलांचा वेध घेत चालत होतो.
नर्मदा मैयानं एक मोठं वळण घेतलं. त्या वळणासोबत मी देखील वळलो. इथे एके ठिकाणी ती दोन पावलं अचानक गायब झाली. मला आश्चर्य वाटलं, म्हणून मी असं ठरवलं की हे दोन माणसं कुठे गेली ते शोधूयात. डावीकडे घनदाट झाडी होती. मी त्या झाडीमध्ये शिरलो आणि अचानक समोर बसलेल्या दोन तरुणांकडे माझं लक्ष गेलं. माझे असे त्या झाडीमध्ये अचानकपणे येणं त्या दोघांसाठी अनपेक्षित ठरलं असावं असं त्यांच्या चेहऱ्याकडे पाहून मला वाटलं. आओ बाबाजी बैठो, असं म्हणत एकाने थोडासा पालापाचोळा बाजूला केला. दोघे शेंगदाणे खात बसले होते. मला देखील मुठभर शेंगदाणे त्यांनी दिले. त्यांच्या हिंदीवरून मी ओळखलं की ही मराठी मुलं आहेत. दोघेही तरुण होते, अतिशय तरुण, पंचवीस तीसच्या आसपास वय असलेले. यातला एक काळा सावळा तरुण होता, त्याचं नाव होतं ओंकार कुलकर्णी गुरुजी आणि हे चिंचवडमध्ये राहत आणि अंत्येष्टीची पूजा सांगायचे. यांची दाढी चांगली वाढली होती. दुसरा तरुण अतिशय गोरापान आणि राजबिंडा होता. या तेजस्वी तरुणाचं नाव होतं अक्षय आंबेडकर, अक्षय राजेंद्र आंबेडकर. पुण्यामध्ये गुलटेकडीला राहायचा. पुण्याचे प्रसिद्ध सतारवादक उस्ताद उस्मान खां यांचा हा शिष्य होता. हा एक मोठाच आवडीचा विषय आमच्या दोघांमध्ये सामायिक निघाला. मी स्वतः उस्मान खां यांचे अनेक कार्यक्रम ऐकलेले आहेत. मला शास्त्रीय संगीताचे कार्यक्रम ऐकताना पहिल्या रांगेत बसून ऐकायची सवय आहे. त्यामुळे कलाकार आणि तुम्ही यांच्यामध्ये कुठला अडथळा शिल्लक राहत नाही. तसेच बसल्या बसल्या या कलाकारांचं चित्र काढायचं आणि त्याच्यावर त्यांची स्वाक्षरी घ्यायची अशी एक सवय मला महाविद्यालयामध्ये असताना होती. अशा अनेक स्वाक्षऱ्यांची एक वहीच माझ्याकडे आहे. त्यामध्ये उस्मान खान यांची देखील स्वाक्षरी मी घेतली होती. शुजात हुसेन खां, पंडित रविशंकर, विलायत खान या सतारवादकांच्या देखील त्यांच्या चित्रावरच्या स्वाक्षरी मी प्रत्यक्ष कार्यक्रम ऐकून घेतलेल्या आहेत. अगदी माझ्या घरी देखील आजही एक सतार आहे. तो सर्व विषय त्या अनुषंगाने आपोआपच निघाला. जाहीर सतारवादन करताना अक्षय आंबेडकर आपल्याला दिसतोय. हा अक्षय. ओंकार कुलकर्णी गुरुजींनी गुरुजींना या विषयामध्ये फारसा रस नव्हता, परंतु दोघांमध्ये काही गोष्टी सामायिक होत्या. एक म्हणजे मराठी भाषा, दुसरं म्हणजे त्रिकाळ संध्या आणि तिसरं म्हणजे बिडी किंवा सिगारेट आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे नर्मदा मातेचा काठ सोडायचा नाही असा अप्रतिम संकल्प. त्यावर हे दोघंही एकत्रपणे चालत होते. तू आम्हाला एवढ्या झाडीमध्ये कसं काय शोधून काढलंस? मला ओंकार गुरुजींनी विचारलं. मी त्यांना सांगितलं की गेले अनेक दिवस मी काठाकाठाने चालतोय, परंतु मी कोणाचे अनवाणी पाय काठाने जाताना अजून पाहिले नव्हते. ते दिसले म्हणून मला आश्चर्य मिश्रित कुतूहल होतं की नक्की कोण आहे, त्यांचं दर्शन घ्यावं. आणि तुमचे पाय अचानक थांबल्यामुळे मी असा अंदाज लावला की तुम्ही इथेच झाडीमध्ये कुठेतरी बसलेले असणार आणि तसेच झाले. दोघे तिथे अजून काही काळ बसणार होते. मी या दोघांची रजा घेतली आणि पुढे निघालो. या दोघांची अतिशय सुखात परिक्रमा चालू होती. सकाळी लवकर उठून ते भरपूर अंतर भरपूर अंतर चालून घ्यायचे आणि एकदा का पायाखालची माती वाळू तापू लागली की एखाद्या झाडाखाली थांबून घ्यायचे. सहपरिक्रमावासी अक्षय आंबेडकर पुणे आणि ओंकार कुलकर्णी गुरुजी चिंचवड. बरमान घाटाच्या गुगल नकाशावर या दोघांची सापडलेली काही चित्र आपण बघतोय, ज्याच्यामध्ये भरपूर केस वाढलेले दिसतात. म्हणजे हे परिक्रमेच्या शेवटच्या काळातले चित्र आहेत त्यांची.
बरमान घाटाच्या अलीकडं बसलेला शास्त्रीय संगीताचा ज्ञाता आणि सतारवादक अक्षय राजेंद्र आंबेडकर. परिक्रमावासी साधूंसोबत अक्षय आंबेडकर गरुडेश्वरच्या घाटावर आपल्याला दिसतोय. हा जो अक्षय आंबेडकर नावाचा युवक होता त्याला पाहून मला राहून राहून मंदारबुवा रामदासी यांची आठवण येऊ लागली. अगदी हुबेहूब त्यांच्यासारखा दिसायचा. हसायची पद्धत देखील तशीच आणि मुख्य म्हणजे याने देखील माझ्यासारखी छाटी घातली होती. परिक्रमेमध्ये छाटी घातलेला माझ्यानंतर भेटलेला हा पहिलाच मनुष्य. मंदारबुवा रामदासी यांनी देखील परिक्रमा केलेली होती. परिक्रमेमध्ये मंदारबुवांना भेटावे अशी माझी खूप इच्छा होती. ती या अक्षय आंबेडकरच्या रूपाने पूर्ण होते आहे की काय असे मला वाटले, कारण त्याचे चालणे, बोलणे, हसणे पाहून अक्षरशः मंदारबुवा रामदासीच समोर बसले आहेत असा भास मला सारखा व्हायचा. मी दोघांना तसं सांगितल्यावर ओंकार गुरुजींनी त्यांच्या मोबाईलवर मंदारबुवांचे फोटो तपासले आणि या गोष्टीवर आमची सहमती झाली. परिक्रमेतल्या एका प्रसन्न क्षणी अक्षय आंबेडकर आणि ओंकार कुलकर्णी गुरुजी आपण बघतोय. धूम्रपान हा प्रकार माझ्या नाकात कमी आणि डोक्यात जास्त जात असल्यामुळं मी तिथून पुढे निघालो. दोघांचे अखंड धूम्रपान सुरू होते. जाता जाता मी विनाकारणच धूम्रपानाचे दुष्परिणाम या विषयावर छोटंसं भाषण ठोकून पुढे निघालो. विनाकारण म्हणायचं कारण असं की जो स्वेच्छेनं धूम्रपान करतो त्याला तुम्ही कितीही सांगा काही फरक पडत नाही. त्याला आतूनच धूम्रपान करायची इच्छा झाली नाही तो खरा दिवस. तोपर्यंत ब्रह्मदेव जरी येऊन यांना धूम्रपानाचे तोटे सांगू लागला तरी ही प्रजाती त्याला लायटर आहे का रे भाऊ असं विचारणार, असला हा सगळा प्रकार असतो. अक्षयला थोडासा खोकला येतोय असं पाहून मी धूम्रपानापासून त्याला परावृत्त करण्याचा प्रयत्न केला, परंतु ज्याला धूम्रपान करायचं असतं तो ते करण्यासाठी हजार कारणे तुम्हाला सांगू शकतो, त्यामुळे असं सांगण्याचा फारसा उपयोग होत नाही. असो, पुढे चालताना मला सेमर्दा नावाचं गाव लागलं. इथे षण्मुखानंद स्वामी नावाच्या तमिळ साधूंनी स्थापन केलेलं नर्मदा मातेचं सुंदर मंदिर होतं. तमिळ भाषेमध्ये क ख ग घ या सगळ्यासाठी एकच अक्षर असल्यामुळं त्यांच्या नावाचा उच्चार षण्मुखानंद स्वामी असा केला जात असे. स्वामींनी इथं चातुर्मास केला होता. त्यांनाही हे स्थान आवडल्यामुळं त्यांनी त्याचं रूपांतर एका आश्रमात केलं. तीस लाख रुपये खर्चून त्यांनी नर्मदा मातेचं अप्रतिम मंदिर इथं उभं केलं आहे. हे मंदिर म्हणजे दाक्षिणात्य मंदिर स्थापत्यशैली आणि उत्तर भारतीय शैली यांचा सुंदर मिलाफ आहे. मी आश्रमामध्ये गेलो तेव्हा इथे दोन परिक्रमावासी उतरलेले होते. गावाच्या बाहेर नर्मदा मातेच्या काठावर आश्रम आहे. जवळच एक छोटंसं दुकान आहे. दुकानदार दुकानाच्या मागच्या बाजूलाच राहतात. त्यांनी सांगितल्यामुळे मी आश्रमात आलो. आत प्रवेश केल्याबरोबर उजव्या हाताला नर्मदा माताचं मंदिर आहे. डाव्या हाताला मोठा आश्रम बांधलेला आहे. आतमध्ये काही दालनं केलेली आहेत. वर पत्रा आहे. मंदिर परिसर मोठा आहे. एक पुजारी महाराज नित्यपूजा करतात. स्वतः स्वामीजी वर्षातून कधीतरी इकडे चक्कर मारतात. मी आश्रमामध्ये गेलो तेव्हा तिथे दोन परिक्रमावासी जे उतरले होते ते गेले दीड महिना एकत्र राहत होते, परंतु दोघांचे एकमेकांशी पटत नसल्यामुळे दोन स्वतंत्र चुली केलेल्या होत्या. दोघांचा अबोला होता. दोघांचा एकंदर रागरंग पाहता मला कोणी करून खाऊ घालेल अशी शक्यता मावळलेली दिसत होती. त्यामुळे मी सदाव्रत घेतले आणि स्वतःच बनवून खाल्ले.
नर्मदा परिक्रमेसारख्या उदात्त हेतूने निघालेल्या तीन माणसांना एकत्र स्वयंपाक करून एकत्र जेवता येऊ नये हेच आजवर आपल्या भारत देशाच्या झालेल्या अनेक तुकड्यांचे महत्त्वाचे कारण आहे. आपण हिंदू म्हणून कधीच एकत्र येत नाही. सतत छोट्या मोठ्या वादविवादामध्ये अडकून पडतो आणि क्षुद्र क्षुल्लक स्वार्थापोटी स्वतःचे, समाजाचे आणि पर्यायाने राष्ट्राचे नुकसान करतो. असो, इथे महिनाभर राहिल्यामुळे इथे येणाऱ्या परिक्रमावासीला तो त्या आश्रमाचा मालक झाला असं वाटू लागलं होतं. त्यामुळे त्याने मला सदाव्रत देताना देखील हात आखडता घेतला. मुठभरच तांदूळ आणि मुठभर डाळ दिली. त्याची थोडीशी खिचडी करून मी खाल्ली, परंतु माझं पोट काही भरलं नाही. त्या दोघांचा अबोला होता, परंतु वस्तू आपटून एकमेकांवरचा राग ते व्यक्त करायचे. त्यामुळे त्या दोघांच्या मध्ये न झोपता मी आपला बाहेर अंगणात झोपायचा निर्णय घेतला. झोप येईना म्हणून मी चक्कर मारायला बाहेर गेलो. तेव्हा दुकानदाराने मला बोलवून घेतले आणि एक अख्खे खरबूज खायला दिले. त्याने मात्र माझे पोट एकदम शांत आले. दुकानदाराची एक मोठी मुलगी होती. तिला काहीतरी शैक्षणिक मार्गदर्शन करा असं दुकानदार म्हणाला. तिला चार गोष्टी सांगून झोपायला पुन्हा आश्रमामध्ये आलो. संध्याकाळी पुजाऱ्याने छान आरती केली होती. पुजारी मात्र खूप चांगला होता. लाल रंगाचे कपडे घालून फिरायचा आणि स्वतः स्वामीजी कायम हिरव्या रंगाचे कापड घालून फिरतात असे फोटो पाहिल्यावर लक्षात आले. अंगणामध्ये गार वाऱ्यामध्ये छान झोप लागली. सकाळी उठून पुढचा रस्ता पकडला. या आश्रमाचे काही फोटो गुगल नकाशावर मिळाले, ते आपल्यासाठी टाकतोय. हा आहे श्री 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 सद्गुरू स्वामीजी महाराज हिरापूरवाले द्वारा निर्मित मा नर्मदा मंदिर, मा रेवा आश्रम, सेमलदा, अछोदा, करोली. हा संपूर्ण परिसर वर्षभर बऱ्यापैकी जलमग्न असतो. मी ज्या रस्त्याने आलो त्या ठिकाणी इतके पाणी साठलेले असते. सुदैवाने मी आलो तेव्हा हे सगळं कोरडं होतं. आश्रमात गेल्या गेल्या भिंतीवरती हे लिहिलेलं आढळतं, नर्मदेहर जीवनभर. संपूर्ण नर्मदा परिक्रमेमध्ये नर्मदेहर या मूळ पौराणिक महामंत्राच्या पुढे कोणी कुठले पादोपद जोडलेले मी वाचलेले नव्हते किंवा ऐकलेले नव्हते. ते इथे प्रथमच वाचायला मिळाले. मला याचा अर्थ फारसा कळला नाही. जीवनभर जर नर्मदेहर म्हणायचे तर मग जीव सोडल्यावर नर्मदा मातेचा ध्यास सोडून द्यायचा का? ती जन्मानुजन्म आपल्यासोबत आहेच ना. नर्मदे हर जिंदगीभर हे सत्य आहे की नर्मदे हर जिंदगी के साथ भी जिंदगी के बाद भी हे सत्य आहे? विचार करून पहा. त्यामुळे शास्त्रामध्ये सांगितलेल्या नर्मदे हर या शब्दात कुठलाही बदल न करता तो शब्द वापरावा असे सांप्रत प्रस्तुत लेखकाचे स्पष्ट मत आहे. त्या मंत्राला सिद्ध करून घेण्यामागे अनेक ऋषींची कठोर तपस्या आहे. अनेक लोक नर्मदे हर या शब्दाच्या मागे पुढे बऱ्याच गोष्टी लावतात, जोडतात, ते फारसं योग्य नाही असं वाटतं. बीजमंत्र किंवा महामंत्र शक्यतो बदलू नयेत किंवा त्यात छेडछाड करू नये. नर्मदा पुराणामध्ये कुठेही जरी जिंदगीभर असा शब्द आला असता तर मी तो आनंदाने वापरला असता. असो, ज्याचा त्याचा प्रश्न. दक्षिण भारतीय लोकांमध्ये श्रीचा आकडा वाढवण्याची स्पर्धाच असते. श्री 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 षण्मुखानंद स्वामी तथा हिरापूरवाले बाबा. पुढे हिरापूर या गावामध्ये देखील यांचा मोठा आश्रम स्थापन केलेला आहे, म्हणून त्यांना हे नाव पडलं.
इथे नर्मदा मातेची जी मूर्ती आहे ती मात्र खूप सुंदर आहे, आपण बघू शकता. विविध अलंकारांनी तिला वेळोवेळी नटवलं जातं. दक्षिण भारतातली सगुण पूजा थोडी वेगळीच असते, हे खरंच आहे. मंदिराच्या समोर परिक्रमावासींसाठी ही शेड बांधलेली आहे, जी आतूनसुद्धा खूप मोठी आहे आणि मंदिराला उत्तम अशी रोषणाई केलेली जाते. ही मंदिरातली पाटी. इथल्या लोकांना बहुतेक षण्मुखानंद म्हणायला त्रास होतो, म्हणून सगळेजण त्यांना हिरापूरवाले बाबा अशा सरधोपट नावाने हाक मारताना दिसतात. हेच ते लाल वस्त्र घातलेले पुजारी महाराज, हिरोत एकदम पुजारी. मंदिराच्या कळसाची दाक्षिणात्य शैली लगेच नजरेमध्ये भरते. उत्तर भारतीय मंदिरासारखा सभामंडप आणि दक्षिण भारतीय शैलीची रंगरंगोटी केलेली दिसते आपल्याला. दक्षिण भारतीय पद्धतीप्रमाणे नर्मदा मातेच्या विग्रहाची अतिशय सुंदर अशी पूजा मांडली जाते. श्री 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 हिरापूरवाले बाबा एका निवांत क्षणी नर्मदा मातेच्या काठावर बसलेले असताना आपल्याला दिसतात. पाणी उतरल्यावर नर्मदा मातेचा इथला काठ हा काहीसा असा दिसतो. आश्रमाचा आवार खूप मोठा आहे. मी इथंच उजव्या बाजूला बदामाच्या झाडाखाली झोपलो होतो या ठिकाणी. इथे शौचालय वगैरे आहे समोर. नर्मदा मातेला आलेला महापूर या भागातल्या काठाला असा बुडवून टाकतो. याच मंदिरात संध्याकाळी पुजारी महाराजांसोबत मी आरती केली. रम्य असा नर्मदा काठ आपल्याला दिसतोय. या आश्रमाची एक पाटी आपण बघू शकताय. आश्रमातून निघाल्यावर सेमर्दा गावाचा काठ उन्हाळ्यामध्ये असाच दिसतो. पूजा करून लोकांनी टाकून दिलेलं प्लास्टिक आपल्याला दिसेल. नर्मदा मातेमध्ये प्लास्टिक वाहून जाताना पाहताना फार वेदना होतात. खरा भक्त असं करूच शकत नाही. देवाचा व्यापारी असेल तरच तो असं काहीतरी करू शकतो. देवाचा व्यापारी म्हणजे देवाला काहीतरी नवस बोलून त्याच्या बदल्यात लालूच दाखवणारा दांभिक तथाकथित भक्त. चालत चालत आम्ही तिघं बडा बडदा किंवा वराहपूर या गावाच्या सीमेवर येऊन पोचलो. इथं जलेश्वर महादेवाचं एक प्राचीन मंदिर होतं. हे मंदिर वर्षातला बराचसा काळ जलमग्न असतं, परंतु सध्या चांगले उंच टेकडीवर दिसत होते. पाण्याची पातळी वाढल्यावर जलेश्वर मंदिराची अवस्था अशी असते. वरती बडा वर्धा किंवा बडा बडदा दिसते. इथे एक उंचापुरा नागाबाबा सेवा देत असे. साधू पक्का होता, परंतु बोलायला फार हुशार होता. शब्दामध्ये पकडायचा आणि झोडून काढायचा. ओंकार भारती असं त्यांचं नाव होतं. इथे दुपारी आम्हाला महाराजांनी टरबुजे खायला दिली. ती खाऊन आमचं पोट भरलं. झाडाच्या सावलीखाली तिघं पहुडलो. माझ्या हातात असलेला धनुष्यबाण कसा मिळाला वगैरे त्या दोघांना उत्कंठा होती, ती मी शमवली. अक्षयचा दंड देखील खूप वेगळाच होता. त्याची माहिती देखील त्याने मला सांगितली. तो एका विशिष्ट जातीचा बांबू होता, बांबूसा वेंट्रिकोसा. हा बांबू मूळच्या भारतीय प्रांतातलाच आहे. त्यामुळे याचं अजून एक नाव वामिन किंवा वामन असं सुद्धा आहे, कारण हा उंचीला कमी असतो.
आज हा बांबू कंबोडियापासून ते थेट तिबेटपर्यंत आढळतो. पूर्वी हा संपूर्ण परिसर अखंड भारतवर्षाचा हिस्सा होता. अतिशय छोटी पेरं आणि मजबूत चण असं या बांबूचं वैशिष्ट्य असतं. कोण्या साधूने त्याला ती पेरं मोजून दिली होती, एकवीस. दंड म्हणून धारण करण्यासाठी त्या पेरांची एक विशिष्ट संख्या असावी लागते असा काहीतरी संकेत होता. त्या बांबूला व्यापारी लोकसुद्धा बुद्धा बेली बांबू असं त्यांनी नाव दिलं आणि याचा अर्थ आहे बुद्धाची ढेरी. हाच आहे तो बांबूचा वेंट्रिकोसा किंवा वामन बांबू. साधूकडे भरपूर गांजा उपलब्ध होता. मी गांजा पित नाही हे कळल्यावर साधूने मला खूप झापले. अर्थात ते माझी परीक्षा पाहत होते हे नंतर माझ्या लक्षात आले. परंतु मी निर्विकारपणे कुठलीही प्रतिक्रिया न दिल्यामुळे साधू महाराज माझ्यावर प्रसन्न आले. साधूने आम्हाला बेलाच्या फळाचं सरबत करायला शिकवलं. पुढे हे सरबत मी परिक्रमेमध्ये अनेक वेळा करून प्यायलो आणि त्यामुळे शरीराला आवश्यक असलेल्या घटकांचा पुरवठा संतुलित झाला. इथून खरं तर पुढे जाणं आवश्यक होतं, परंतु या दोघांना हव्या त्या सर्व गोष्टी तिथे मिळाल्या होत्या आणि मला जर आज मला तर आज फार चालण्याची इच्छाच नव्हती होत नव्हती. त्यामुळे तिघांनी तिथेच मुक्काम केला. साधूने आग्रह धरलेला होताच. संध्याकाळी दोघे नर्मदा मैयावर स्नानसंध्येसाठी गेले. त्यांच्यासोबत मी देखील स्नानसंध्या करून घेतली. इथे काठावर गाळ खूप होता, त्यामुळे नावेतून चालत जाऊन पुढे उतरून स्नान करावे लागले. पाणी देखील नितळ स्वच्छ नव्हते. त्या प्रचंड त्यात प्रचंड जलवनस्पती वाढल्या होत्या. एखादा त्यात अडकून बुडाला असता इतकी झाडं होती. धरणाचं पाणी चढत उतरत असल्यामुळं अशी अवस्था होते. काठावर एका खडकावर बसून मस्तपैकी स्ना सायंसंध्या केली. परिक्रमेत प्रथमच हा उपक्रम राबवला. मी शक्यतो असं ठरवलं होतं की अशी कुठलीही गोष्ट आपण नर्मदेकाठी बसून करायची नाही की जी घरी बसून करता येणं शक्य आहे. फक्त आणि फक्त नर्मदेकाठून नर्मदेकाठी बसून करता येतील अशाच गोष्टी तिकडे करायच्या. त्यामुळे शक्यतो मी कुठलेही साधन नर्मदा मातेच्या काठावर बसून करण्याच्या भानगडीत पडत नसे. तिचे रूप डोळ्यामध्ये साठवणे आणि तिचे अस्तित्व अनुभवणे हीच एक मोठी साधना अखंड घडत होती. इथे दुपारी गप्पा मारता मारता आमच्या असं लक्षात आलं की ओंकार कुलकर्णी गुरुजी आणि माझे बरेच सामायिक मित्र आहेत. त्यातला त्यातील मनोजय करंबेळकर गुरुजी यांचा क्रमांक ओंकार गुरुजींकडे होता. त्यांनी दुसऱ्या दिवशी सकाळी निघताना परस्पर गुरुजींना व्हिडिओ कॉल लावला आणि मला बोलायला दिले. परिक्रमेमध्ये मी आपणहून कधी कोणाला कॉ आजवर के कॉल केला नव्हता, परंतु अचानक मी समोर दिसतो आहे हे कळल्यावर करंबेळकर गुरुजींनी माझ्या सांगलीचा बालमित्र हर्षद गोडबोले याला देखील त्या कॉलमध्ये जोडला. त्या दोघांशी काही काळ बोललो. हर्षदचा मुलगा मिहीर हा देखील अतिशय गुणी आणि गोड मुलगा आहे. अनेक जाहिराती आणि वेबसिरीजमध्ये काम केल्यामुळे तो बऱ्यापैकी लोकांना माहिती आहे. त्याला देखील माझ्याशी बोलून खूप आनंद आला. त्या फोन कॉलचे गुरुजींनी काही स्क्रीनशॉट घेतले होते जे नंतर मला मिळाले, ते आपल्यासाठी इथं जोडतोय. जलेश्वर महादेव इथून ओंकार कुलकर्णी गुरुजींच्या भाषांगावरनं करंबेळकर गुरुजींना सकाळी सकाळी लावलेला व्हिडिओ कॉल आपण बघतोय. खाली चौकोनात करंबेळकर गुरुजी दिसत आहेत. माझा अवतार बघून आश्चर्यचकित झालेला चिरंजीव मिहीर हर्षद गोडबोले. खाली करंबेळकर गुरुजी आहेत आणि वरती मिहीर आणि हर्षद गोडबोले आहेत.
या चित्रात जर आपण बघितलं तर मी झोळी उचलून निघालो आहे, परंतु ओंकार कुलकर्णी गुरुजींनी अचानक व्हिडिओ लावल्यामुळं माझी तारांबळ झाली. व्हिडिओ कॉल लावल्यामुळं मला व्हिडिओ कॉल हा प्रकार फारसा आवडतच नाही. प्रत्यक्ष भेटीचा आनंद त्यामध्ये कधीच मिळू शकत नाही. या चित्रात तुम्हाला माझी झोळी आणि निघण्याच्या तयारीत असलेला प्रस्तुत लेखक दिसेल. मी निघण्याची तयारी कशी करतो, फेटा कसा बांधतो, हे सगळं कुतूहलाने पाहणारे माझे मित्र. मला विशेष आनंद या गोष्टीचा झाला की मिहीरसारख्या गुणी बालकाला नर्मदा परिक्रमा म्हणजे काय असते हे या व्हिडिओ कॉलच्या माध्यमातून मला समजून सांगता आले. नुकतीच त्याने लंपन नावाच्या एका वेबसिरीजमध्ये मुख्य भूमिका केलेली आहे. क करंबळकर गुरुजींना मी अक्षय आंबेडकर याची देखील ओळख करून दिली. तो क्षण आपण बघतोय. बेलफळाचं सरबत गुरुजींना दाखवताना प्रस्तुत लेखक. करंबळकर गुरुजी मूळचे कोकणातले असून सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या कणकवली तालुक्यातली हरकुळची भटवाडी हे त्यांचं मूळ गाव आहे. इथे यांची उत्तमपैकी जमीन वगैरे असून सुमारे साडेचारशे वर्ष जुनं दत्त मंदिर यांच्या घरामध्ये आहे. गुरुजी मला लहान असल्यापासून ओळखतात. शेवटी मी सर्वांचा निरोप घेतला. या सर्वांना नर्मदेहर करताना प्रस्तुत लेखक तुम्हाला या चित्रामध्ये दिसेल. या चित्राच्या निमित्ताने आश्रमाचा परिसर देखील आपल्याला पाहायला मिळेल. भरपूर झाडी असलेला हा आश्रम चारी बाजूने जलमग्न होत असतो. आम्ही गेलो तेव्हा मात्र पाणी खूपच उतरलं होतं. या चित्रामध्ये तुम्हाला माझा दंड आणि धनुष्यबाण देखील दिसेल. मी डोक्याला फेटा बांधतोय. जलेश्वर इथे प्रस्तुत लेखकाचा ओंकार कुलकर्णी गुरुजी यांनी काढलेला हा फोटो आहे. मागे त्या दोघांचे दंड दिसत आहेत. माझा दंड धनुष्याला बांधला आहे. हा तो बुद्धाज बेली बांबू, हा आपला दंड आहे. इथे एक छोटंसं तलाव देखील होता छोटासा. हा कुलकर्णी गुरुजींचा दंड आहे. परिक्रमेत दंडाला खूप महत्त्व असतं. अक्षय आंबेडकर याच्यासोबत प्रस्तुत लेखक. शेजारी अक्षयचा एकवीस पेरांचा वामन दंड दिसतोय. ओंकार गुरुजींच्या मोबाईलवर काढलेला हा सेल्फी नंतर अक्षयने मला पाठवला होता. हा तो बांबू दंड, हा अक्षय आंबेडकर आणि त्यांनी घातलेली छाटी माझ्यासारखीच. पूर्वाश्रमीचा अक्षय आंबेडकर याच्यासोबत काढलेला अजून एक फोटो. होय, पूर्वाश्रमीचाच, कारण माझी परिक्रमा संपन्न झाल्यावर मी एकदा अक्षयने दिलेल्या क्रमांकावर भाष केला असता पलीकडून आवाज आला, कोण अक्षय आंबेडकर?
आणि मग माझ्या लक्षात आलं की अक्षय आंबेडकर याने आपल्या पूर्वजीवनाचा त्याग करून संन्यास धारण केला आहे. अक्षय आंबेडकर या तरुणाने परिक्रमा अतिशय सुंदर रीतीनं पूर्ण केली. जबलपूरपर्यंत एकत्र चालल्यावर ओंकार गुरुजी आणि अक्षय वेगळे झाले. अक्षयला अमरकंटक इथून अवधूतनाथ नावाचे एक साधू भेटले, जे परिक्रमेमध्ये होते. त्यांच्यासोबत सात आठ दिवस राहिल्यावर त्याने यांच्याकडे नाथ संप्रदायाची दीक्षा घेण्याची इच्छा व्यक्त केली. तिथून एक एका नादा नागा साधूसोबत ओंकारेश्वरपर्यंत परिक्रमा पूर्ण झाल्यावर अक्षय दोन दिवस घरी जाऊन आला. आईवडिलांची आणि बहिणीची रितसर परवानगी घेतल्यावर विमानाने हरियाणातल्या हरियाणामध्ये गुरुदेवांचं त्यानं गाव गाठलं आणि तिथे त्यानं नाथ संप्रदायाची दीक्षा प्राप्त केली. धन्य ते मातापिता ज्यांनी आपला करता सवरता पुत्र धर्मासाठी सहज अर्पण केलेला आहे. आता अक्षय आंबेडकर याचं नाव आहे योगी अजयनाथ. गुरु खडेश्री बाबा योगी अवधूतनाथ. हरियाणा हे त्यांचं गुरुस्थान आहे. हिमाचल प्रदेशातला जिल्हा सिरमौर इथं नहान तालुक्यामध्ये जमटा या गावामध्ये योगी अजयनाथ यांचा आश्रम आहे. हर्षश्रीनाथ आश्रम असं या आश्रमाचं नाव आहे. बालासुंदरी मंदिराच्या समोर हा आश्रम आहे. आपण जर कधी गेलात तर आपण अवश्य भेट द्यावी. योगायोगानं योगींना आता संपर्क केला असता ते पुन्हा एकदा नर्मदा परिक्रमेमध्ये असून आज त्यांचा मुक्काम नर्मदापुरम इथे होता. अशा रीतीनं नर्मदा मातेनं मला एका खऱ्या मुमुक्षु साधकाचं दर्शन घडवलं. तसेच दोघेही साधू बनण्याच्या मार्गावर होते, परंतु एक सटकला आणि एक अटकला. या मुलाचं वेगळेपण लक्षात आल्यामुळेच की काय, परंतु मी संपूर्ण परिक्रमेमध्ये कुठेही न केलेली गोष्ट याच्या बाबतीत केली होती आणि ती म्हणजे मी याला याचा फोटो मागवून घेतला होता. तो फोटो हा पहा, अजूनही माझ्याकडे. आदर्श भारतीय तरुणाचं प्रतिनिधित्व करणारा हा फोटो आहे. फोटो म्हणजे एक त्यानं पासपोर्ट साईज फोटो मला दिला त्याचा. हे पूर्वाश्रमीचे अक्षय राजेंद्र आंबेडकर अर्थात सांप्रतचे योगी अजयनाथ जी महाराज. अक्षय आंबेडकर यांना साधारण आमची भेट झाली त्याच्याच त्याच काळामध्ये फेसबुकवर ज्या काही पोस्ट टाकल्या होत्या त्या बघितल्यावर त्याच्या मनस्थितीचा अंदाज येत असेल. पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम असं त्यांना लिहिलं आहे. याचा अर्थ पुन्हा पुन्हा जन्म घेऊन पुन्हा मरणं आणि पुन्हा पुन्हा आईच्या उदराचा आश्रय घेणं हे परमेश्वरा मला आता नकोसं झालं आहे, अशा अर्थाची ही पोस्ट त्यांना टाकली होती. किंवा साधू जीवनाची असलेली ओढ या दोघांच्या फोटोमधून आपल्याला स्पष्टपणे दिसते. चिमटा घेऊन मैयाकाठी बसलेला हा साधू वेशातला अक्षय आंबेडकर आणि हे ओंकार कुलकर्णी गुरुजी. ओंकार कुलकर्णी गुरुजी जरी साधू बनले नसले तरी आपण त्यांना त्यासाठी शुभेच्छा नक्कीच देऊ शकतो. गुरुजींची परिक्रमा देखील अतिशय अप्रतिम पद्धतीनं पूर्ण झाली. स्वतःचा कुठलाच नियम न पाळता जे जसे समोर येईल तसं स्वीकारत त्यांनी परिक्रमा केली. हे खूप कठीण असतं आणि विशेषतः वैदिक पुरोहितांसाठी नक्कीच कठीण आहे. या मुक्कामामध्ये मी दोन गोष्टी शिकलो. एक म्हणजे बेलफळाचं सरबत बनवायला शिकलो आणि दुसरं म्हणजे सत्तूचं पीठ गूळ आणि दुधासोबत कसं खायचं हे शिकलो. सातूचं पीठ हे आजकाल आपण फारसं वापरताना दिसत नाही, परंतु ते खरोखरच पूर्णान्न आहे असा अनुभव मी पुढे परिक्रमेमध्ये अनेक वेळा घेतला, परंतु ते बनवायला मात्र मी इथंच शिकलो. अर्थात आम्ही खिचडी देखील बनवून खाल्ली, परंतु दिवसभर टरबूजं, कलिंगडं, सरबतं, सातू, खिचडी अशी अक्षरशः खवय्येगिरी आम्ही केली आणि तिघेही पक्के पुणेकर असल्याचं सिद्ध केलं.
जलेश्वरचे साधू महाराज चांगले धिप्पाड होते. ओंकार भारती महाराज हे जुना आखाड्याचे एक नागासाधू होते. स्वभावाने अतिशय परखड आणि स्पष्टवक्ते होते. आवाजामध्ये जरब होती. नजर अतिशय तीक्ष्ण आणि करारी होती. स्वभाव विनोदी होता. परंतु यांचा एकंदर रागरंग पाहता हे विनोद करतायत हे का चिडलेले आहेत ते कळत नसे. आश्रमात काम करणाऱ्या महिला यांना घाबरून जातात घाबरून असत असं मी पाहिलं. त्यांच्यासमोरून कोणीही जात नसे. आम्ही मात्र तिघेही सडाफटिंग असल्यामुळे आणि महाराज आम्हाला अनुकूल झालेले आहेत असं पाहिल्यावर ठरवून महाराजांची खूप थट्टामस्करी आम्ही करत होतो. त्यांनी देखील आमच्यासोबत लहान होत आमच्या बाललीला सहन केल्या. या चित्रावरून आपल्याला महाराजांच्या उंचीचा अंदाज यावा. हे पहा, हे आहेत ओंकार भारती महाराज ज्यांचा नकाशा गुगल नकाशावरती हे चित्र मिळालं. महाराजांची करडी नजर आणि करारी चेहरा तसेच उंचीपुरी देहयष्टी इथं आपल्याला स्पष्टपणे दिसते. अशा भव्य दिव्य साधूंशी काही मुद्द्यांवरून तात्विक मतभेद झाल्यामुळे आम्ही तावातावाने चर्चा केली होती. त्याचं आता आश्चर्य वाटतं, परंतु महाराज आमची परीक्षा बघत होते हे नंतर उशीर आमच्या लक्षात आलं. नर्मदा खंडातले साधू फार चतुर आहेत. ते त्यांच्या अंतरंगाचा ठाव सहजासहजी कोणाला लागू देत नाहीत. परंतु या आश्रमातील आमचा मुक्काम संस्मरणीय ठरला एवढं मात्र नक्की. खूप चांगला सत्संग घडला. काही चांगले मित्र मिळाले, काही चांगले शिकायला मिळाले, थोडीफार सेवा करायला मिळाली आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे अर्ध्या दिवसाची सक्तीची विश्रांती मिळाली. त्याचा त्याच आनंदात त्याच आनंदाला झोळीमध्ये भरून सकाळी सात सव्वा सात वाजता पुढचे पाऊल उचलले. पायातला बूट पुरता फाटला होता, तळवा झिजला होता, परंतु त्यातून नर्मदा मातेचे सुखद त्यातून नर्मदा मातेचा सुखद असा गारवा तळपायाला प्रचंड आल्हाददायक वाटत होता. त्याच आनंदात पुढे निघालो. पुढे नर्मदा मातेनं माझ्यासाठी काय विचित्र योजना करून ठेवली आहे याची मला पामराला कशी बरं कल्पना असेल. नर्मदे हर, नर्मदे हर.